स्वार्थी मनुची कैफियत आहे. मनुष्य प्राणी हा किती स्वार्थी आहे आणि त्यांनी कसं झोपेचं सोंग घेतलेलं आहे. त्याला सगळं कळतं आहे, परंतु ते वळत नाही. त्याची कैफियत त्यांनी कशी मांडली, ती कैफियत या ठिकाणी मी सादर करतो आहे. बगळ्यांची माळ अंबरातच का फुलते? डांबरी सडकावर नाही फुलत, अंबरातच का फुलते? या प्रश्नाची उत्तरं त्याला माहिती आहेत, परंतु तो झोपेचं सोंग घेतलेला आहे त्याने. बगळ्यांची माळ अंबरातच का फुलते? मधमाशा मकरंदाचं शोषण कुणासाठी करतात? स्वतः खातात का मध त्या? कोणासाठी आहे तो? आपल्यासाठी आहे. मोठे मासे लहान माशांनाच का गिरतात? जलाशयामध्ये जे मोठे मासे आहेत ते लहान माशांवर स्वतःची गुजराण करतात. निसर्ग हिरवा शालू घेऊनच कसा कसा बरे आणि का का बरे नटतो? निसर्ग हिरवा शालू घेऊन कसा बरे आणि का बरे नटतो? चंद्राची शीतलता माणसाला हवी हवीशी का वाटते? चंद्राची शीतलता माणसाला हवी हवीशी का वाटते? सूर्याची दाहकता माणसाला का बरे बोचते? सूर्याची दाहकता माणसाला का बरे बोचते? नद्या नाल्यांनी सतत प्रवाहित राहावं असंच आपल्याला का वाटतं? नद्या नाल्यांनी सतत प्रवाही राहावं असंच आपल्याला का वाटतंय? याच्या मागे आपला स्वार्थच आहे. गुलाब, मोगरा, जाई, जुई, रातराणी रात्रीच का दरवळतात? गुलाब, मोगरा, जाई, जुई, रातराणी रात्रीच का दरवळतात? पक्षीसुद्धा आपली घरटी बांधतातच ना? पक्षीसुद्धा आपली घरटी बांधतातच ना? पशु, पक्षी आणि प्राणीसुद्धा समूहाने राहतातच ना? सूर्यास्तानंतर पाने, फुले, वृक्षवेली कोमेजतातच ना? वरील सर्व जीव मुके असले तरीही शहाण्यागत वागतातच ना? वरील सर्व जीव मुके असले तरी शहाण्यागत वागतातच ना? माणूस नावाचा संवेदनशील ज्ञानी जीव अडाणी कसा? माणूस नावाचा संवेदनशील जीव अडाणी कसा? स्वार्थांध, सत्तांध, मदांध आणि मनू डोळे असूनही अंध कसा?
स्वार्थांध, मदांध आणि डोळे असूनही हा म्हणू स्वार्थांध कसा? निद्रिस्त झोप हाकेने मोडते. साहेबांना म्हणलं उठा, तर लगेच उठतात, पण झोपेचं सोंग घेतलेला माणूस दगड डोक्यात घातलं तरी उठत नाही. निद्रिस्त झोप हाकेने मोडते, सोंगी जागा होईल कसा? निद्रिस्त झोप हाकेने मोडते, निद्रिस्त जागा होईल कसा? धन्यवाद.